नमस्कार मंडळी, सोनचाफा सिम्पली क्रिएटिव्ह या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घाटाची सफर करणार आहोत. आमच्या घराजवळच एक अर्ध्या तासाच्या अंतरावर एक घाट आहे. आज रविवार आहे, घाटावर जाऊया. तर इकडे 3 स्पॉट आहेत. तर पहिला स्पॉट धबधबा आहे, मोठा धबधबा. पण आम्ही गेल्याबरोबरच आम्हाला पोलिसांनी इन्स्ट्रक्शन दिले की या घाटावर जाऊ नका, कारण इकडे दरडी कोसळतात. मग त्यामुळे आम्ही तिथे काही थांबलो नाही आणि तिथून पुढे मग चालत चालतच जवळच आहे मंकी पॉईंटला गेलो. आता चालत चालत आम्ही मंकी पॉईंटला चाललो आहेत. बघा ढग कसे छान डोंगरावर उतरलेले आहेत.
चाल.
बघायला मिळतात व्हिडिओ.
झाड पडलंय.
झाड पडलेलं आहे.
ॲम्ब्युलन्स आली एका साईडने.
नाही, पण मला कळलंच नाही ती नक्की काय करते. म्हणजे म्हणजे काय, म्हणजे मला प्रश्न विचारते.
हे
हा,
रेकॉर्डिंग करतात म्हणून बघताय.
ते व्हॅली आहे ना.
ही खाली दरी आहे.
चला.
ही माझी मुलगी आणि भाची दरीमध्ये खाली वाकून पाहत आहेत.
चल चल.
हा मंकी पॉइंट आहे. इथे खूप माकडं आहेत. एक माणूस हातात काठी घेऊनच उभा असतो माकडं हकलण्यासाठी.
ए, तिकडे पायऱ्यांवर जाऊया वर का?
येताना त्या चिखलामध्ये पाय दिसत होते. आपल्याकडे दिसत का? अरे बापरे.
बघ ना, एवढ्या वर ट्रॅकिंगला गेलेले. हे दिसतायत ना लोक ह्याच्यात.
हा, तुला दिसतंय. मला तर माझा सनग्लास आहे ना, ना मला तर नाही दिसत कारण सनग्लास आहे ना.
ते वर डोंगरावर काळदुर्ग
काळं काळं दिसतंय.
काढ ना, अशी काढ ना शूटिंग त्यांना उतरताना, पूर्ण उतरताना.
म्हणून टेकडी आहे, जरा वरच आहे ती, डोंगर आहे तो.
पण गेलेलो नाही का काळदुर्ग हे
तिथे ट्रॅकिंगसाठी लोक येत असतात बाहेरून.
मी नाही गेली कधी.
काळदुर्ग टेकडी आहे ती वर आम्ही गेलेलो ना.
अय्या, मी नाही गेली.
तू नाही गेली?
नेक्स्ट संडेला जाऊया.
हे आता नाही, पावसात नाही बाबा, सगळी माती माती आहे. हो.
तेव्हा सर्वांचे कपडे
हो. हात तुटलाय.
तिथे ना हे मला पायऱ्या काय दाखवायच्या. तिथे माकडं लाईनीत बघ कशी बसली आहेत.
त्या माकडाच्या हातात खोबऱ्याची वाटी आहे. आता हे कारमधून माकड खाऊ घेत आहे.
तो बघतोय.
असे कार तिकडे उभ्या राहिल्या की माकडं जाऊन जाऊन त्या कारच्या खिडकीमधून आतमध्ये सुद्धा एंट्री करतात.
हे असं हा मला हात दुखून येतोय.
आता हा जो धबधबा आहे, ह्या धबधब्याच्या पाण्याचा आवाज बघा किती सुंदर येतोय.
ये ना. काढायचंय. चप्पल घालून आली तू? ए, ते मुळा बघ कशी. आता खाली बसलो आणि हे दगड खाली वर आले. पकड. या ग. आमंत्रण देते तुम्हाला, या. होय, होय, या.
ओय ओय, वरका चालली आहे वरका. इथेच बस, इथे इथे बस, इथे बस.
का आम्ही
थांब थांब, ठेव गं फोन. ती फोटो काढेन आपला.
फोटो.
चांगला येतोय का फोटो?
धबधब्याचा आवाज पहा किती छान येतोय. आम्ही फार वर काही चढलो नाही, वरून पाणी येतं हे सगळं. आता हे तिन्ही स्पॉट बघून आम्ही पुन्हा घराकडे चाललोय. धन्यवाद.